नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत.
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत रेशनच्या तांदळापासून झटपट होणारे पापड दाखवणार आहे. त्यातल्या त्यात अतिशय पौष्टिक असणार आहे. पापडाचा मसाला कसा तयार करायचा तेही सांगणार आहे. आणि येथे मी दोन प्रकारचे पापड केलेले आहे. तर एक पापड तळणीसाठी आणि एक पापड तुम्ही भाजूनसुद्धा खाऊ शकता. एकाच पिठापासून मी हे पापड बनवलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की मी पंख्याखाली हे पापड वाळवण्यासाठी ठेवलेले होते. तर रात्रभर आपण हे पंख्याखाली किंवा दिवसा तुम्ही दिवसभर हे पंख्याखाली वाळवू शकतात. फक्त पुढे मी तुम्हाला हे सांगणारच आहे की कशा पद्धतीने तुम्ही हे वाळवू शकतात आणि एक दिवसाचं तुम्ही येथे ऊनही देऊ शकता. येथे मी एक दिवस संपूर्ण पंख्याखाली हे पापड वाळवून घेतलेले होते आणि दुसऱ्या दिवशी बाल्कनीमध्ये हे पापड मी हलक्याशा उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, एक दिवस पंख्याखाली, एक दिवस हलकंसं ऊन देऊनही तुम्ही हे पापड छान पद्धतीने करू शकता. तर मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि एक छोटासा पापड मी याच्यामध्ये तुम्हाला तळून दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकतात की किती मोठी साईज या पापडाची झालेली आहे. तर मी तुम्हाला अगदी डबल साईडनी हा पापड फुलतो, तो पापडाची साईजही मी इथे तुम्हाला दाखवून देणार आहे की कशा पद्धतीने हा पापड आपण फुलवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता पापडाची साईज बघा आणि तळणीचा पापड बघा, अगदी दोन्ही पापडामध्ये केवढं साम्य आहे हे तुम्ही बघू शकता. तर पापड एकदम तिप्पट फुललेला आहे. अशाच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक पापड दाखवणार आहे. तर मी गरम तेलामध्ये छान असा पापड येथे टाकलेला आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि एक पापड मी येथे तुम्हाला भाजूनही दाखवणार आहे. तर मी गॅसवर चाळणी ठेवलेली आहे आणि व्यवस्थित पद्धतीने भाजून घेतलेली आहे. तर एक पापड तळणीचा आणि एक पापड भाजणीचा असा मी हे दोन्ही पापड तुम्हाला इथे दाखवलेले आहे. तर तुम्ही बघू शकतात की किती चौपट हे पापड फुलतात. तर तुम्ही खिचडीसोबत कशाही सोबत जे डाएट्स करत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हे पापड अतिशय उपयुक्त होणार आहे. तुम्ही तळून खाऊ शकतात किंवा भाजूनही खाऊ शकतात. तर याच पद्धतीने मी पापड कसे बनवले ते तुम्हाला मी आता पुढे अगदी बारकाईने सांगणार आहे. भरपूर अशा टिप्सही देणार आहे. तर चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. हा कुठल्याही रेशन कार्डाच्या दुकानात मिळून जातो. तर हा तोच तांदूळ आहे. तर हा माझा तांदूळ मागच्या वर्षीचा असल्या कारणामुळे हा जुना आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की हा जाडसर आहे. तर तुम्ही बघू शकतात यामध्ये ना थोडीशी ना अशी पावडर असते. तर आपल्याला ना येथे तुम्ही अशाही पद्धतीने भाकरीसाठी दळून आणू शकतात किंवा तुम्हाला हायजीन मेंटेन करायची असेल तर ओल्या फडकं करायचं आणि ते पुसून घ्यायचं. येथे मी येथे मी हे तांदूळ व्यवस्थित साफ करून घेतलेले आहे, कारण की या तांदळामध्ये भरपूर असे खडे वगैरे असतात किंवा सातू असतात, तर ती साफ करणे फार गरजेचं असतं. आणि तुम्हाला मी जवळून तांदूळही दाखवला आहे की हा जाडसर तांदूळ आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वाटलं तर तुम्ही ओल्या फडक्याने सुद्धा पुसून ते दळून आणू शकता. तर मी मी डायरेक्ट एक किलो पीठ येथे मी दळून आणलेलं आहे. तर अशा पद्धतीने छान असं भाकरीचं पीठ केलेलं आहे. तर आता येथे मी तुम्हाला मेजरमेंट सांगते. एक पातेलं घेतलेलं आहे आणि या पातेल्याने मी एक मोठं असं भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मसाल्यांमध्ये तीन चमचे ओवा, दोन चमचे बडीशेप आणि तीन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला येथे मसाला करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी आठ ग्रॅम पापडखार आणि दहा ग्रॅम मी येथे मीठ घेतलेलं आहे. तुम्ही समप्रमाणात सुद्धा पापडखार आणि मीठ घेऊ शकता. तर एक महत्त्वपूर्ण टीप, ज्या वेळेस तुम्ही पापडखार आणि मीठ हे दोन्ही गोष्टी एका वेळेस जर पापडात ॲड करणार असाल तर पापडाच्या प्रमाणामध्ये पापडखार जो असतो तो कमी घ्यायचा आणि मीठ जे असतं तेही थोडं कमी घ्यायचं. जसं की फॉर एक्झाम्पल तुम्हाला समप्रमाणात पण घेता येईल किंवा मग एक पॉईंट तुम्ही कमी घ्यायचा. जसं की आठ ग्रॅम जर तुमचा पापडखार असेल तर दहा ग्रॅम तुम्ही मीठ घ्यायचं किंवा मग दहा ग्रॅम मीठ असेल तर आठ ग्रॅम इथे तुम्ही पापडखार घ्यायचा. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, हे लक्षात घ्या. येथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि या पातेल्यानेच मी हे पीठ मोजून घेतलेलं आहे. तर हे कंप्लीट एक किलो पीठ आहे. असं तुमच्याकडे जे मेजरमेंट असेल ते घ्यायचं आहे. तर मित्रांनो, कढईमध्ये आपण ज्या पातेल्याने तांदळाचं पीठ घेतलं होतं त्याच पातेल्याने आपण पूर्ण असं पातेलं भरून पाणी ठेवणार आहे. तर एक महत्त्वपूर्ण टिप्स, येथे मी अर्धा ग्लास भरून पाणी ॲड करणार आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या की आपण जेवढं पीठ तेवढं पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा ग्लास मी येथे वरतून पाणी टाकलेलं आहे. तर पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामधले जे अर्धा ग्लास मी पाणी ॲड केलेलं होतं ते काढून घेऊया. का तर यामुळे काय होईल, ते एक एक पातेलं भरून जे पाणी होतं ते बरोबर येथे गरम होईल. आता आपलं पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये तीळ, ओवा आणि बडीशेप ॲड करायची आहे. तर बडीशेप ॲड केल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करूया. मीठ ॲड केल्यानंतर यामध्ये पापडखार ॲड करूया आणि संपूर्ण गोष्टी छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहे. तर ज्या वेळेस पाण्याला छान अशी उकळी आली त्याच वेळेस हे संपूर्ण जिन्नस टाकायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि पापडखार मी सर्वात शेवटी वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने आता या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी लवकर येण्यासाठी एक महत्त्वपूर्ण टिप्स, यामध्ये तुम्ही एक प्लेट झाकू शकतात आणि हवा थोडीशी हवा येण्यासाठी जागा ठेवायची आहे, जेणेकरून वाफ बाहेर जाते आणि आपलं जे पाणी असतं ते छान असं खळखळ उकळलं जातं. तर बघा, आता मी तुम्हाला सुरुवातीला दाखवून देते. आता ह्याच पद्धतीने तुम्हाला ही प्रोसेस फॉलो करायची आहे. तर मी प्लेट काढून घेतलेली आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये छान अशी कडकडीत येथे पाण्याला उकळी आलेली आहे. तर एक किलो पिठामध्ये आपल्याला हे फोडणीचं पाणी ॲड करायचं आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि जे आपण गरम पाणी साईडला करून ठेवलं होतं त्याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता यामध्ये मी दोन बॅचेसमध्ये पाणी अतिशय गरम असल्यामुळे थोडं थोडं मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर येथे आपल्याला हे पीठ आहे ना छान असं मळून घ्यायचं आहे. मित्रांनो, एक तर थंड पाण्याचा हात तुम्हाला घ्यायचा आहे कारण की पीठ खूप जास्त गरम असतं. तर मी जे कोमट पाणी करून ठेवलेलं होतं सुरुवातीचं ते मी यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि व्यवस्थित पद्धतीने गरम असतानाच येथे मी मळून घेणार आहे. एक लक्षात घ्या, हाताला खूप जास्त चटके लागतात, त्यामुळे पाण्याचा हात घेणे फार गरजेचं आहे. किंवा मग तुम्ही प्याला घेऊ शकतात, ग्लास किंवा फुलपात्राने सुद्धा तुम्ही हे सुरुवातीला सर्व गाठी मोडून घ्यायचे आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी एकीकडे पाण्याचा हात लावणार आहे आणि व्यवस्थित पद्धतीने हे पीठ आहे ना मळून घेणार आहे. हे गरम गरमच मळायचं आहे, त्यामुळे हाताला चटके लागू नये त्यासाठी थोडंसं पाण्याचा हात जवळ ठेवायचा आहे. एकीकडे थंड ठेवायचा आहे, एकीकडे कोमट पाण्याचा हात लावायचा आहे. तर आता आपण पीठ एक किलो असल्यामुळे थोडे थोडे गोळे करून घ्यायचे आहे आणि हे पीठ अशाच पद्धतीने मळायचं आहे. मी व्हिडिओमध्ये अगदी संपूर्ण व्हिडिओ मी येथे तुम्हाला कुठेही स्किप न करता दाखवते, जेणेकरून तुम्ही नवीन मुली असेल किंवा ज्यांना एक किलो पीठ मळता येत नसेल तर त्या लोकांसाठी पण हे सोयीस्कर होईल की कशा पद्धतीने पीठ मळायचं आहे. त्यामुळे मी कुठेही व्हिडिओ स्किप केलेला नाही आहे, अगदी बारकाईने तुम्हाला संपूर्ण गोष्टी मी येथे दाखवणार आहे. तर बघा, एकीकडे पाण्याचा हात लावला, दोन बॅचेस झालेले आहे, दोन गोळे करून घेतलेले आहे. आता मी याच प्रोसेसमध्ये हे येथे मी याच प्रोसेसमध्ये छान असं पीठ मळून घेणार आहे. थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या की आपल्याला येथे पीठ पातळही करायचं नाही आहे, फक्त आपल्याला हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. आणि पिठाची जी उष्णता असते त्याच्यामुळे आपल्याला गरम गरम पीठ मळता येत नाही, त्यामुळेच आपण पाण्याचा हात बोटांना लावलेला आहे, जेणेकरून जे नवीन मुली असेल त्यांना हे सोपं पडेल. तर या बारकाईने मी येथे टिप्स सांगितलेले आहे आणि पीठही आपलं काही जास्त फारसं बिघडत नाही, त्याच्यामुळे ना अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ही प्रोसेस दाखवून दिलेली आहे. ठीक आहे.
इथे मी थोडंसं तेल वापरणार आहे. अगदी बोटाने मी येथे शिंपडणार आहे आणि तुम्हाला जर चमच्याच्या साहाय्याने सांगायचं झालं तर एक चमचा भरून मी येथे तेल वापरलेलं आहे, कारण की पूर्ण पिठामध्ये आपण तेल वापरलेलं नाही आहे हे लक्षात घ्या. आणि आपल्याला पिठाला छान असा चिकनासपणा पण द्यायचा आहे, म्हणजे एक शायनिंगसारखं आपल्याला इथे लुक द्यायचा आहे. त्यामुळे ना थोडंसं पीठ तेल इथे वापरणं फार गरजेचं आहे हे लक्षात घ्या. आणि पीठ आहे ना खूप मऊसूत होतं आणि पिठाला एक ज्यावेळेस पीठ शिजतं त्यावेळेस एक शायनिंग येते, त्यामुळे मी येथे तेलाचा हात लावलेला आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला कणिक मळताना तेलाचा हात लावणे फार गरजेचं आहे. आता हे पीठ आपलं फायनल तयार झालेलं आहे. आता मी याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये करायचे असेल त्या शेपमध्ये करायचे. तर एक किलो पिठाचे मी मोठे असे नऊ गोळे करून घेतलेले आहे आणि मधोमध येथे आपल्याला होल पाडायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याच प्रोसेसमध्ये तुम्हाला येथे करायचं आहे. आणि एक छिद्र्यांची चाळणी घ्यायची आणि त्या चाळणीमध्ये आपल्याला हे पीठ वाफवायचं आहे. त्यामुळे आपण एक चाळणी घ्यायची, त्यावर हे संपूर्ण नऊ गोळे ठेवून घ्यायचे आहे. एकीकडे कढईमध्ये कडकडीत असं पाणी गरम करायचं आहे आणि त्यावर ही चाळण ठेवायची आहे. सर्वात महत्त्वाचं या प्रोसेसमध्ये पाणी छान असं गरम होणं गरजेचं आहे. आता मी यावर आहे ना एक प्लेट झाकून घेणार आहे किंवा तुम्ही एखादं झाकण वगैरे झाकायचं आणि अर्धा तासानंतर आपण बघूया की हे पीठ कसं झालेलं आहे. तर छान असं आपण वाफवून घेणार आहोत हे पीठ आणि अर्धा तासानंतर मी प्लेट काढून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही सुरीच्या साहाय्याने सुद्धा या, या पिठाला चेक करू शकतात. हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने तुम्ही येथे अशा पद्धतीने सुरी घालून बघू शकता. तर हे पीठ अतिशय व्यवस्थित झालेलं आहे. एक पॉलिथिन घ्यायची, त्यामध्ये मी हे तीन गोळे घेतलेले आहे. पॉलिथिन आपल्याला पॉलिथिनचं तोंड दाबून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तिला गाठ मारू शकता. तर मी येथे गाठ मारून घेतलेली आहे आणि हाताच्या साहाय्याने गरम गरम पीठ मी येथे छान असं रगडून घेणार आहे. तर पीठ फार गरम असल्यामुळे हाताला पॉलिथिनमधून सुद्धा चटके लागतात. तर एक रुमाल घ्यायचा किंवा कुठलाही तुम्ही सुती कापड घेऊ शकता आणि दोन ते तीन मिनटं छान असं हे पीठ रगडायचं आहे. तर अशाच प्रोसेसमध्ये मी हे पीठ इथे रगडून घेणार आहे. तर पॉलिथिनमधून हे पीठ मी बाहेर काढून घेतलेलं आहे. पीठ अजूनही खूप जास्त गरम आहे. तर थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण कणिक मळतो ना अगदी तसंच हे पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी आता हे पीठ छान असं मळून दाखवते.
तर येथे पीठ छान असं मळल्या गेलेलं आहे. या पिठाला तुम्ही झाकून ठेवू शकतात. व्यवस्थित असं कव्हरअप करायचं आहे एखाद्या पॉलिथिनने किंवा मग सुती कपड्यामध्ये. फक्त पीठ थंड होऊ द्यायचं नाही आहे, हे लक्षात घ्या. अशाच पद्धतीने तुम्हाला एक किलोचं पीठ आहे ना झाकून ठेवायचं आहे. तर मी जेवढं पीठ घेतलेलं आहे ना तेवढंच मी आता सुरुवातीला झाकणार आहे. बाकीचं पीठ मी तसंच तिथं वाफेवर ठेवून दिलेलं आहे. तर या पिठाचे मी छान असे गोळे करून घेणार आहे. जेवढे तुम्हाला पापड मोठा हवा असेल, लहान मोठा, त्या पद्धतीने तुम्ही येथे ना लाट्या करून घ्यायच्या आहे. तर अशा पद्धतीने मी येथे व्यवस्थित लाट्या करून घेतलेल्या आहे. तुम्हाला मी साईजसुद्धा दाखवते. तर मित्रांनो, मी येथे दोन साईजच्या लाट्या केलेल्या आहे, एक मोठी आणि एक छोटी. तेही सांगते का, तर पुढे तुम्हाला त्या गोष्टी कळेलच. तर एक पॉलिथिन घेतलेली आहे तुम्ही. तर पॉलिथिनला आपल्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. छान असं तेलाने आपल्याला इथे ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं ना तर तुम्ही येथे डिंकाचं पाणीसुद्धा वापरू शकतात, पण मला गरजेचं वाटलं नाही. ज्यावेळेस तुम्ही प्लेटावर वगैरे लाटतात किंवा मग पळपूटवर ज्यावेळेस तुम्ही लाटतात त्यावेळेस तुम्हाला येथे डिंकाचा हातसुद्धा लावता येऊ शकतो. तर येथे मी पॉलिथिनवर छान असं तेल ग्रीस करून घेतलेलं आहे आणि एक लाटी ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता बोटाच्या साहाय्याने छान अशी ही लाटी पसरल्या जाते. तर एवढं छान पीठ आपल्या इथे झालेलं आहे. आता मी बेलनाच्या साहाय्याने हा पापड लाटून घेणार आहे. येथे तुम्हाला पापड लहान मोठ्या जे जेवढ्या साईजमध्ये हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही येथे पापड व्यवस्थित येथे लाटून घ्यायचा आहे. तर मी कडेकडेने हा पापड फक्त पसरत जाणार आहे आणि याला छान असा गोल शेप देणार आहे. तर तुम्ही बघू शकता एकदा आपण बेलणं फिरवायचं आणि शेवटी तुम्हाला जेवढा पसरायचा असेल तेवढा तुम्ही बोटांनी सुद्धा पसरवू शकता. आणि आपला हा पापड आता फायनल तयार झालेला आहे. तर मित्रांनो, मी येथे एक सुती ओढणी घेऊन घेतलेली होती, ती छान असं अंथरून घेतलेली आहे आणि त्यावर हा पापड मी काढून घेणार आहे. तुम्ही कुठलाही सुती कपडा घेऊ शकता आणि अशाच पद्धतीने तुम्हाला हे पापड उलटे करून घ्यायचे आहे. तुम्ही हे पापड उन्हातसुद्धा वाळवू शकतात आणि जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर काय करायचं, तुम्ही पंख्याखाली संपूर्ण एक दिवस येथे तुम्ही हा पापड अशाच पद्धतीने ठेवू शकतात. फक्त गरजेचं काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते की कशा पद्धतीने तुम्ही पापड वाळवू शकता. त्यापूर्वी मी येथे तुम्हाला आणखी एक पापड दाखवणार आहे. तर अशाच पद्धतीने मी आता दुसराही पापड लाटून घेणार आहे. तर मित्रांनो, मी येथे दोन प्रकारचे पापड केलेले आहे, एक लहान आणि एक मोठा. तर एक लक्षात घ्या, तुम्हाला जर पापड तळायचा असेल तर तुम्ही असा छोटासा पापड करू शकता, तो खूप छान फुलतो. पण ज्यावेळेस तुम्हाला पापड भाजायचा असतो तर तुम्ही येथे दोन लाट्यांची एक लाटी अशी ही लाटी करायची आहे आणि पापड आहे ना जाडसर ठेवायचा आहे. बघा, मी तुम्हाला दोन पापडांचं समीकरण दाखवून दिलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर आता भा ज्यावेळेस आपण पापड भाजतो तर मी येथे दोन लाटीचा एकच पापड केलेला आहे आणि तो बघा मी कसा येथे लाटून घेतलेला आहे आणि छान असा मी पालथा मारलेला आहे. आणि दुसरा मी एक छोटासा पापड येथे घेणार आहे. हा तळणीचा पापड मी येथे तुम्हाला दुसरा दाखवून दिलेला आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला दोन पापड तळणीचे, दोन पापड भाजणीचे हे दोन्ही मी येथे फरक जाण दाखवून दिलेला आहे. एक महत्त्वाची टीप यामध्ये लक्षात घ्या की ज्यावेळेस तुम्ही पापड हा भाजत असतात तो तो पापड जाड असणं फार गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा पापड हा जळत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे एक पापड जाड आणि एक पापड पातळ असा ठेवायचा आहे. तर मी येथे घरामध्येच हे पापड आहे ना वाळवून घेतलेले आहे. सकाळी जर तुम्ही नऊ वाजता हे पापड केले तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पापडाला ऊन न देतासुद्धा पापड हे छान पद्धतीने वाळतात. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आता हा पापड एक साईडने पूर्णतः वाळलेला आहे, याला दुसऱ्या साईडने पलटी करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला दिवसभर हे पापड एक एक दोन दोन तासांनी पलटी करायचे आहे, जर तुम्ही पंख्याखाली ठेवणार असाल तर, कारण की काही ठिकाणी उन्हाचा भरपूर असा प्रॉब्लेम येतो आणि मलाही तो प्रॉब्लेम आहे. त्यामुळे मी अशाच पद्धतीने पंख्याच्या हवेखाली हे पापड उलटी पलटी करून घेणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपण बाल्कनीच्या थोड्याशा हलक्याशा उन्हामध्ये एक ऊन देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून हे पापड आहे ना ओले राहत नाही आणि खडखडीत असे वाळल्या जातात. तर मी दोन दिवसाचं प्रोसेसमध्ये हे पापड वाळवलेले आहे, एक दिवस पंख्याखाली आणि एक दिवस पूर्णतः उन्हामध्ये. तर हे लक्षात घ्या. आणि दोन फरक मी तुम्हाला पापडांमधला दाखवला आहे, एक भाजून करण्यासाठी जाड आणि एक तळण्यासाठी बारीक. या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. तर अशा पद्धतीने आपले पापड येथे तयार झालेले आहे. तर मित्रांनो, पापड वाळल्यानंतर अतिशय सुरेख हा पापड दिसत आहे. यामध्ये बडीशेप, तीळ, त्यानंतर ओवा छान असा आहे ना वाळल्यानंतर वरती आलेला आहे. म्हणजे इतका सुरेख हा पापड झालेला आहे. चवीला तर अतिशय मस्त आणि पचायलासुद्धा खूप छान. ओवा, तीळ, बडीशेपमुळे पचायलासुद्धा खूप छान हा पापड होतो. आणि तुम्ही को तळून खा किंवा मग भाजून खा तरीसुद्धा तोंडी लावण्यासाठी हा पापड खूप छान अशी चव देऊन जातो. तर या पापडांमध्ये मी एक महत्त्वपूर्ण घटक टाकलेला आहे, तो म्हणजे बडीशेप. तुम्ही येथे स्किपही करू शकता, पण बडीशेपमुळे खूप छान चव येते. तर एकीकडे मी आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल अतिशय गरम छान असं झालेलं आहे आणि गरम तेलामध्ये एक छोटासा पापड मी येथे टाकलेला आहे. तर बघू शकता की हा पापड असा व्यवस्थित फुलल्या गेलेला आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला पापडची साईजसुद्धा दाखवते की तीनपट चौपट हा पापड फुललेला आहे. तर पापड कशा पद्धतीने मी तयार केला तो बी दाखवते आणि साईजसुद्धा दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. बघा, एक छोटासा पापड मी येथे टाकलेला आहे आणि त्याची साईज बघा तीनपट दुप्पट चौपट फुललेली आहे. तर अशा पद्धतीने हा पापड येथे छान असा फुलून निघतो. तर एकदम परफेक्ट पीठ झालेलं आहे. तर याच प्रोसेसमध्ये मी तुम्हाला आणखी एक पापड तळून दाखवते.
तर येथे तुम्ही बघू शकतात मी छान असे तीन पापड येथे तळून घेतलेले आहे आणि अतिशय डबल चौपट असे हे फुललेले आहे. बघितलं किती सोपे तळणीचे पापड झालेले आहे. आता दुसऱ्या प्रोसेसकडे वळूया. तर मी येथे एकीकडे गॅसवर जाळी ठेवलेली आहे आणि दोन्ही साईडनी छान असा हा पापड आहे ना अलटीपलटी करून मी भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता पापड कुठेही जळत नाही आहे आणि पापड अतिशय सुंदर पद्धतीने अगदी बाजरीचा ज्वारीचा जसा पापड असतो ना अगदी तसाच हा पापड झालेला आहे आणि जाडसर झालेला आहे. कोणी म्हणणारच नाही की हा तांदळाचा पापड आहे, इतका सुरेख हा ता पापड झालेला आहे. तर मित्रांनो एक लक्षात घ्या की तांदळाचा पापड या पद्धतीने पण बनवता येईल, ही मी कल्पना तुमच्यासमोर ठेवलेली आहे. आणि थोडासा जाडसर करायचा जेणेकरून तुम्हाला हा तोंडी लावायसाठी भाकरीसोबत खाता येईल आणि एक तळणीसाठी सुद्धा तुम्ही करू शकता. तर दोन पद्धतीने मी तुम्हाला इथे पापड दाखवलेला आहे. अतिशय सुरेख पापड झालेले आहे, चवीला तर अतिशय भन्नाट झालेले आहे, मी तुम्हाला इथे शब्दात सांगू शकत नाही. आणि जे मी येथे मसाला वापरलेला आहे ते खूप चविष्ट असा हा मसाला मी इथे बनवलेला आहे. त्यामध्ये बडीशेप सर्वात महत्त्वाचं आहे की या पापडांना बडीशेपमुळे एक छान अशी चव येते आणि पापड आहे ना हा चौपट तीनपट फुलतो. तर मेजरमेंट अगदी पद्धतशीर सांगितलेलं आहे, भरपूर अशा टिप्सही तुम्हाला इथे दिलेल्या आहे. या संपूर्ण बारकाईने टिप्स फॉलो करा आणि मी इथे व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही आहे, त्यामुळे ना तुम्हाला अतिशय नवीन मुले जरी असल्या ना त्यासुद्धा पहिल्या प्रयत्नांमध्ये अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही हे पापड करू शकतात आणि एक हजार एक टक्का तुमच्या घरातले लोक तुमचे नावच काढणार, इतका सुरेख आणि चवीला तर अप्रतिम हा पापड झालेला आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. अशाच पद्धतीने मी तुमच्यासोबत आणखी नवनवीन व्हिडिओ शेअर करणार आहे, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.